हाय, मी स्मिता. Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यात एकदा तरी करावी अशी तीळ पोळी किंवा गुळ पोळी आज आपण करणार आहोत. या पोळीच्या सारणामध्ये आज आपण एक थोडी वेगळी गोष्ट घालणार आहे, ज्यामुळे पोळीची चव अगदी दुपटीने वाढते. सारण चवीला अगदी मस्त होतं आणि त्यामुळेच पोळ्याही छान होतात. पोळ्या मस्त खुसखुशीत होतात, तव्याला अजिबात चिकटत नाही आणि मस्त टम्म फुगतात. तर अशी तुम्हाला परफेक्ट पोळी करायची असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा.
पोळ्या भाजतानाही अजिबात फुटून गूळ बाहेर येत नाही, मस्त टम्म पोळ्या फुगतात. पोळ्या गार झाल्यावर तुम्हाला मी पोळी दाखवते. मस्त खुसखुशीत पोळी होते. सारण अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित पोहोचतं आणि भरपूर सारण भरता येतं. या पोळ्यांच्या सारणामध्ये आपण फक्त तीळ आणि गूळ न घालता अजूनही काही गोष्टी घातलेल्या आहेत, ज्यामुळे पोळ्या मस्त चविष्ट होतात. तर सुरुवातीला आपण सारण करून घेऊया. गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 1 कपभर तीळ घालून घेते. इथे मी बिना पॉलिशचे गावरान तीळ घेतलेले आहेत. याची चव पॉलिशच्या तिळापेक्षा जास्त छान असते, पण याऐवजी तुम्ही पॉलिशचे तीळही घेऊ शकता. गॅसची फ्लेम मंद ठेवून तीळ आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तीळ जसे जसे भाजले जातील तसे थोडे हलके होतात आणि तडतडायला लागतात. यावरून समजतं की आता तीळ भाजले गेलेले आहेत. तर साधारण 2-1 मिनिटातच इथे तीळ भाजले गेलेले आहेत. तीळ एका दुसऱ्या ताटात गार होण्यासाठी काढून घेते आणि याच कढईत आता आपण अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊयात. 1 वाटी तिळासाठी इथे आपण अर्धी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत. तिळाची चव थोडी कडसर असते, त्यामुळे सारणामध्ये तिळासोबत असे थोडे शेंगदाणे घातले की सारण जास्त चविष्ट होतं आणि बाइंडिंगही छान येतं. गॅसची फ्लेम मंद ठेवून आपल्याला शेंगदाणेही छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थोडे आहेत त्यामुळे अगदी पटकन भाजले गेले. शेंगदाणे एका ताटात गार होण्यासाठी काढून घेते आणि याच कढईत आता आपण अर्धी वाटी सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचाही थोडासा रंग बदलेपर्यंत, म्हणजे किंचित गुलाबीचा रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खूप अगदी लाल वगैरे करायचं नाही आहे. सारणामध्ये असं थोडं खोबरं टाकलं की पोळी मस्त चविष्ट होते. तर साधारण एखाद मिनिटातच खोबरंही अगदी सारख्या रंगावर भाजलं गेलेलं आहे. खोबरं एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता मी 1 टेबलस्पून खसखस घालून घेते. कढई अगदी गरम आहे आणि खसखस पटकन भाजली जाते म्हणून गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. सारणामध्ये खसखस अवश्य घालायची, कारण यामुळेच पोळीला मस्त खमंग स्वाद येतो. खसखशीचा रंग बदललेला आहे, खसखसही आपली भाजून झालेली आहे. खसखसही काढून घेते आणि याच कढईत मी आता 1 चमचाभर तेल घालून घेते. या तेलामध्ये आपण बेसन घालणार आहोत. तर इथे मी पाव वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवून अगदी छान खमंग रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजण्यासाठी तेलाच्या ऐवजी तूपही घेऊ शकता, पण तूप थंडीमध्ये थिजतं आणि घट्ट होतं. तेलामुळे बेसन मऊसूत राहतं. तेल जरा कमी वाटतंय म्हणून अजून थोडं तेल मी यामध्ये घालून घेते आणि हे बेसन आपण छान भाजून घेऊयात.
आपण बेसनाचे लाडू करताना जसं खमंग रंग बदलेपर्यंत बेसन भाजतो तसं बेसन भाजून घ्यायचं, यामुळे सारणाला मस्त चव येते. तर साधारण 2-1 मिनिटातच आमच्या घरात बेसन भाजल्याचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे, रंगही बदललेला आहे. तर इथे आपलं बेसनही भाजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करते. कढई गरम आहे, बेसन अजून लाल होत जाईल म्हणून आपण बेसन एका दुसऱ्या वाटीत काढून घेऊया. शेंगदाण्याची इथे सालं काढून घेतलेली आहेत. सगळ्या भाजलेल्या गोष्टी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेल्या आहेत. तीळ, खोबरं, खसखस, शेंगदाणे सगळ्या गोष्टी थोड्या गार होऊ देऊया. आता आपण पोळ्यांसाठीची कणिक भिजवायला घेऊया. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ अगदी व्यवस्थित चाळून घ्यायचं. तर यामध्ये मी पाव वाटी बेसन घालून घेते. बेसन घातल्यामुळे पोळ्या मस्त खुसखुशीत आणि एकदम चविष्ट होतात. इथे मी मेजरिंग कपनी पाव वाटी बेसन घेतलं आहे, पण याऐवजी तुम्ही यात पोह्याच्या चमच्याने 3 चमचे बेसन घेऊ शकता. चवीपुरता मीठ घालून घेऊया. पोळ्या मस्त खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपण तेल कडकडीत गरम करून घालणार आहोत. 1 कप गव्हाच्या पिठासाठी साधारण 1 टेबलस्पून तेल या मापाने आपण 2 टेबलस्पून तेल यामध्ये कडकडीत गरम करून घालणार आहोत. ज्यांच्याकडे टेबलस्पूनचा चमचा नाही आहे त्यांच्यासाठी मुद्दाम मी दाखवते, पोहे खायच्या चमच्याने आपण 4 चमचे तेल घेणार आहोत, कारण एका टेबलस्पूनमध्ये 2 चमचे तेल मावतं. तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पिठावर घालून घेऊया. सुरुवातीला तेल अगदी गरम आहे म्हणून मी चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हातानेच संपूर्ण पिठाला तेल अगदी व्यवस्थित लावून घेऊया. असं कडकडीत तेल संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेतलं की पोळ्या मस्त खुसखुशीत होतात. तेल संपूर्ण पिठाला अगदी व्यवस्थित लावून घेतल्यानंतर मुठीमध्ये असं पीठ घेऊन बघायचं, अशी मूठ वळली गेली म्हणजे समजायचं तेलाचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण नेहमी पोळ्यांसाठी जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडी घट्टसर कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली कणिक भिजवून झालेली आहे. पोळ्यांपेक्षा थोडीशी घट्टसर कणिक भिजवली की पोळ्या लाटताना फुटत नाही. आता याला अगदी थोडं म्हणजे पाव चमचा तेल वरून लावून घेते, म्हणजे कणिक वरून कोरडी होणार नाही. आणि आपली बाकीची तयारी होईपर्यंत साधारण 15-20 मिनिट कणिक छान मुरू देऊया, म्हणजे पोळ्या मस्त होतात.
तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
तीळ, खोबरं, शेंगदाणे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. मिक्सरमधून याची पावडर करून घेऊया. छान बारीक पावडर करून घ्यायची, म्हणजे पोळी लाटताना मध्ये फाटत नाही. आधी सांगितल्याप्रमाणे एक सिक्रेट पदार्थ यामध्ये घालणार आहे. अर्धा कप मिल्क पावडर मी यामध्ये घालते आहे, यामुळे सारण मस्त चविष्ट होतं. यामध्ये 1 चमचाभर सुंठ पावडर घालून घेऊया. पाव चमचा वेलची पूड घालून घेऊया.
आणि थोडंसं जायफळ यामध्ये मी किसून घालते आहे. थोडी मिल्क पावडर, वेलची जायफळ पूड आणि सुंठ घातल्यामुळे या पोळीचा स्वाद अगदी दुपटीने वाढतो. मधून या सगळ्या गोष्टी आपण अगदी व्यवस्थित बारीक करून घेऊयात. बारीक करतानाच माझ्या लक्षात आलं की आपण भाजून ठेवलेलं डाळीचं पीठ यामध्ये घालायचं राहिलं, तेही यामध्ये घालून घेते आणि पुन्हा मिक्सरमधून हे आपण फिरवून घेऊयात. इथे सगळ्याची मी अगदी छान बारीक पावडर करून घेतलेली आहे. तीळ शेंगदाणे मिक्सरमधून फिरवून घेतल्यामुळे त्याला तेल सुटतं आणि यामुळे त्याला मस्त बाइंडिंग येतं. शिवाय यामध्ये आपण तेलामध्ये भाजून घेतलेलं बेसनही घातलेलं आहे. तीळ शेंगदाणे सगळ्या गोष्टी अगदी छान बारीक झालेल्या आहेत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण गूळ बारीक करून घेणार आहोत. 1 वाटी तीळ, अर्धा वाटी शेंगदाणे यासाठी मी 1.25 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बारीक करताना यामध्ये थोडं आपण हे मिश्रण घालून घेऊया, म्हणजे गूळ मिक्सरच्या भांड्याला चिकटणार नाही. तर इथे गुळाचे अजिबात खडे न ठेवता गूळ अगदी छान बारीक करून घेतलेला आहे. सुरुवातीला तीळ आणि शेंगदाणे वेगळे बारीक करून घ्यायचे, म्हणजे त्याची छान पावडर होते. गुळाबरोबर केल्यावर कदाचित शेंगदाण्याचे थोडे थोडे तुकडे राहू शकतात आणि मग पोळी फाटू शकते. सगळ्या गोष्टी आता अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे आपलं अगदी मस्त चवीचं परफेक्ट सारण तयार झालेलं आहे. सारण छान सुटसुटीत झालेलं आहे, खूप चिकट झालेलं नाही आहे. त्यामुळे पोळी लाटताना अगदी कडेपर्यंत सारण व्यवस्थित पसरतं. सारण बरेच दिवस टिकतं, त्यामुळे सारण आधीच करून ठेवून देऊ शकता. सारण करताना थोडं जास्तच करायचं, कारण नेहमी आपण पोळ्यांच्या कणकेसाठी जी कणिक भिजवतो त्या कणकेची tilachi poli आपण करू शकतो. आता आपण पोळ्या करायला घेऊया. तर लिंबापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा गोळा मी इथे घेतलेला आहे. तांदळाच्या पिठीमध्ये घोळवून घ्यायचं, म्हणजे पोळ्या लाटायला सोप्या जातात. आता आपण मोदकासाठी जशी पारी करतो तशी या पिठाची पारी करून घ्यायची. पारी करताना कडेला पातळ ठेवायची आणि मध्ये थोडी जाडसर ठेवायची. तर यामध्ये सारण भरून घेऊया. साधारण 2 ते 3 चमचे सारण यामध्ये मी भरून घेते. भरपूर सारण भरलं की पोळीची चव जास्त छान लागते. त्यांनी सारण असं खाली दाबत जायचं आणि कडेनी ही पारी वर उचलत जायची. अजून एक चमचाभर सारण यामध्ये मावेल म्हणून अजून एक चमचाभर सारण मी यामध्ये घालून घेते. साधारण 3 चमचे सारण यामध्ये मी घातलेलं आहे. आता सगळ्या बाजूनी ही पारी व्यवस्थित बंद करून घेऊया. कणिक भिजवताना कणिक पोळ्यांपेक्षा थोडी घट्ट भिजवलेली आहे, त्यामुळे पारीमध्ये सारण भरताना किंवा पोळी लाटताना अजिबात पोळी फाटत नाही. थोडी एक्स्ट्रा असलेली कणिक काढून घेते. पारी अगदी व्यवस्थित बंद करून घेऊया आणि सुरुवातीला बोटांनीच हे सारण अगदी कडेकडेपर्यंत पसरवून घेऊया. आता दोन्ही बाजूनी थोडं थोडं तांदळाचं पीठ लावून घेते आणि पोळी लाटून घेऊया. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही गव्हाचंही पीठ लावू शकता, पण तांदळाच्या पिठाने पोळी पटापट लाटली जाते. आतलं सारण कोरडं आहे आणि वरची कणिकही घट्टसर भिजवलेली आहे, त्यामुळे ही पोळी लाटायला अजिबात त्रास होत नाही. पोळी अगदी पटकन लाटली जाते. सारणही अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित पसरतं.
तर तुम्ही इथे बघू शकता सारण अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित पसरलेलं आहे. एका बाजूनी पोळी लाटून झाली की दुसऱ्याही बाजूनी व्यवस्थित लाटून घ्यायची, म्हणजे दोन्ही पदर सारखे लाटले जातात. पोळी सहज हवी तितकी छान पातळ लाटता येते. तर इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. पोळी आता आपण भाजायला घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दोन्ही बाजूनी पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. तव्याकडची बाजू थोडी कोवळी भाजली गेली की उलटवून घ्यायची. तव्याकडची बाजू पूर्ण भाजून घ्यायची. कडेने उलटण्याने असं थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे कडेकडेने पोळी छान भाजली जाते. पोळीवर वरच्या बाजूने थोडं तूप लावून घेऊया. आता पोळी उलटवून घेऊया. तुपाकडची बाजू तव्यावर गेल्यावर गॅसची फ्लेम आता लो करायची. वरच्या बाजूने पोळी अगदी व्यवस्थित भाजली गेलेली आहे, तिथेही आपण तूप लावून घेऊया. पोळी भाजताना जिथून थोडी वाफ जाते असं वाटलं तिथेच उलटण्याने दाबून घ्यायचं, म्हणजे पोळी छान फुगते आणि आतपर्यंत व्यवस्थित शिजते. तूप घातल्यावर गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि पोळी दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायची. पोळीच्या सारणामध्ये गूळ घातलेला असला तरीही पोळी अजिबात फुटत नाही, गूळ बाहेर येत नाही आणि तवा खराब होत नाही. तर इथे पोळी अगदी व्यवस्थित भाजून झालेली आहे. पोळी एका जाळीवर काढून घेते. अशाच आपण बाकीच्याही पोळ्या करून घेऊया. पोळ्या अगदी परफेक्ट होतात, सगळ्या पोळ्या मस्त टम्म फुगतात. सारण तयार असेल तर या पोळ्या व्हायला अजिबात वेळ लागत नाही. तर इथे आपल्या सगळ्या पोळ्या झालेल्या आहेत, पोळ्या गारही झालेल्या आहेत. पोळ्या एकदम मस्त खुसखुशीत होतात. भरपूर सारण भरल्यामुळे पोळ्या चवीलाही खूप छान लागतात. सारण अगदी कडेकडेपर्यंत व्यवस्थित पोहोचतं. मेजरिंग कपनी मोजून 2 कप गव्हाच्या पिठाच्या बरोबर 10 पोळ्या झालेल्या आहेत. अजून साधारण 7-8 पोळ्या होतील इतकं सारण उरलेलं आहे.
आज केलेली तिळाची पोळी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट करून कळवा. या पद्धतीने पोळी करून बघा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.